भावठाणा तालुका अंबाजोगाई जिल्हा बीडचे केंद्रप्रमुख पदाचा पदभार माननीय श्री चंद्रकांत साबळे सर व केंद्रीय मुख्याध्यापक पदाचा कार्यभार अरुण तटसर यांनी स्वीकारल्याबद्दल शिक्षक मैत्री प्रतिष्ठान अंबाजोगाई यांच्यातर्फे शाल, श्रीफळ, पुष्पहार व फेटा बांधून त्यांचा सत्कार गटशिक्षण कार्यालय अंबाजोगाई येथे संपन्न झाला. या प्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयकुमार रापतवार सर, उपाध्यक्ष पांडुरंग नरवडे सर, सचिव विष्णू सरवदे सर व सदस्य आयुब सर, साकूर शाळेचे मुख्याध्यापक मिटकरी सर, रोडे साहेब आणि प्र प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, शिक्षक बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी समयोचित अशा प्रकारचे भाषणं पण झाली आणि त्यामधून केंद्रप्रमुख चंद्रकांत साबळे सर यांनी सत्काराला उत्तर दिले.
अध्यापक श्रीयुत अरुणराव तटसर आणि दुसरे शिक्षकांची बुलंद तोफ म्हणून ज्यांनी बराचसा काळ गाजवलेला आहे असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक असणारे धडाडीचे असे शिक्षक नेते आणि डोंगर पिंपळा शाळेचे मुख्याध्यापक श्री चंद्रकांत साबळे सर या दोन ज्येष्ठ व्यक्तिमत्वांचा आज या ठिकाणी आपल्या शिक्षक मैत्री प्रतिष्ठान परिवारतर्फे त्यांचा आपण या ठिकाणी छोटेखानी सन्मान करून त्यांनी जे नवीन काम करणार आहे त्या कार्यासाठी आपण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. मित्र हो, हे जे दोन व्यक्ती आहेत या व्यक्तींबद्दल दोन मिनिट मी बोलतो की अतिशय प्रसन्न व्यक्तिमत्व असणारे दोन्ही व्यक्ती, माणसातले माणूस म्हणून ज्यांना ओळखतो आपण असे हे दोन्ही व्यक्ती आहेत. तर सरांकडे बघितलं तर त्यांचे म्हणजे पेन्शनला आलेत काही की असं वाटतं, पण त्यांचं आली का म्हणून विचारतात. अजून ते सक्षमपणानं कार्यभार पाहत आहेत. आणि दुसरे बाप्पा ज्यांच्याकडे बघितलं तर पन्नाशीतच आहे काही की वाटतं, पण अठ्ठावन्न वर्षाची आहे त्यांची नोंद त्यांच्या सेवा पुस्तिकेनुसार झालेली आहे. तर या दोन मान्यवरांना या ठिकाणी भावठाणा केंद्रासारखं जे डोंगराळ भागातील केंद्र आहे, जे एक उत्कृष्ट केंद्र आहे, जिथं गुणवत्ता टिकून आहे आणि जे ऊसतोड मजुरांचं भाग म्हणून ओळखलं जातं असं भावठाणा केंद्राच्या दोन्हीही प्रमुख पदाचे कार्यभार दोघांकडे आलेले आहेत. अरुणराव तटसर यांच्याकडे भावठाणा केंद्राच्या केंद्रीय मुख्याध्यापक पदाचा कार्यभार त्यांच्याकडे आलेला आहे आणि चंद्रकांत साबळे सरांकडे त्यांची सेवा कमी राहिली, त्यांची रिटायरमेंट जवळ आलेली आहे, तरी सुद्धा आम्ही सर्वांनी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देत त्यांनी होकार दिला आणि त्यांच्याकडे भावठाणा केंद्राच्या केंद्रप्रमुख पदाचा कार्यभार चंद्रकांत साबळे सरांकडे आलेला आहे. सर, आम्ही या ठिकाणी शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने आपल्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्याला हे जे पदभार आलेला आहे, परंतु खरं जर बघितलं गेलं तर तुमची सेवा ज्येष्ठता लक्षात घेऊन तुमची पदोन्नतीने या पदावर नेमणूक व्हायला पाहिजे होती, परंतु काही हरकत नाही, तो प्रशासनाचा बाब, प्रशासकीय बाब आहे, त्याच्यावर आपल्याला भाष्य करायचं नाही, परंतु देर आहे दुरुस्त आहे म्हणल्यासारखं या दोघांनाही दोघांच्या पदभारासाठी आम्ही या ठिकाणी शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. चंद्रकांत साबळे सर केंद्रप्रमुख पदाला निश्चित त्यांचे जेवढे दिवस राहिले तेवढ्या दिवसात ते निश्चितपणाने न्याय देतील आणि आपल्या केंद्रातल्या भावठाणा केंद्रातली जे काही शिक्षकांच्या अडीअडचणी आहे, जे काही प्रशासकीय कामकाज आहे, शाळांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्याविषयी चाकोरीच्या बाहेर जाऊन मदत करणे त्यांचा हातखंडा आहे आणि ते निश्चित करतील अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर तटसरांकडे महत्वाचा पदभार आलेला आहे. सर्वांचं आर्थिक नाडी तटसरांच्या हातात आलेली आहे. तटसर ती आर्थिक नाडी चांगल्या पद्धतीने वाहत ठेवण्याचं काम करतील, त्या नाडीला दाबण्याचं काम कुठं करणार नाही अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे. कारण तटसरांचा स्वभाव कसा आहे आम्हाला सर्वांना माहिती की सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारं एक व्यक्तिमत्व म्हणून तटसरांना ओळखलं जातं. ते सुद्धा केंद्रीय मुख्याध्यापक पदाचा पदभार अतिशय उत्कृष्ट उत्कृष्टरित्याने सांभाळतील आणि आपल्या भावठाणा केंद्राचं प्रशासन हे अतिशय उत्तमरित्याने चालवतील अशी सुद्धा आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे. आम्ही तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि सर काम करीत असताना आमच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा तर देतोच, परंतु ज्या ठिकाणी तुम्हाला कधी सहकार्य लागेल त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला आवाज द्या. आम्ही तुम्हाला आमचं नावच मैत्री आहे. मैत्री म्हणजे मदत, मैत्री म्हणजे सहकार्य, मैत्री म्हणजे सर्व काही. रक्ताच्या नात्यापलीकडचं नातं म्हणजे मैत्री आणि या भावनेतूनच आम्ही सर्वजण एकत्र येऊन काम करतो. परत एकदा आपल्या दोघांनाही मी या ठिकाणी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यालयाचे अधीक्षक शिवाजीरावजी रोडे साहेब, त्याचबरोबर आपल्या शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय मिटकरी आप्पा जे की रविवारपेठ केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक आहेत आणि सेवानिवृत्त असणारे आयुब सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सर आम्ही आम्ही तुमचं सुद्धा या ठिकाणी शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने या प्रसंगी स्वागत करतो आणि मी आपल्या प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य मिटकरी आप्पा यांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी तट सरांना शाल पुष्पगुच्छ देऊन आणि देशपांडे सरांनी आणलेले स्पेशल पेढा भरून
करण्यात आलेला आहे.
माझ्या माहितीप्रमाणे चंद्रकांत साबळे सरांना मी शालेय जीवनापासून ओळखतोय, नोकरी लागण्याच्या अगोदरपासून, कारण त्यांचे वडील माझे गुरु होते. एक वर्षासाठी मी आडसच्या शाळेमध्ये शिक्षणासाठी होतो सहावीला, तर त्यावेळेसपासून मी त्यांना ओळखतोय आणि त्यांचं व्यक्तिमत्व फार जवळून अनुभवलेलं आहे मी. तसंच अरुण नाना तट हे फार विनोदाचार्य म्हणायला काही हरकत नाही. त्यांच्याजवळ गेलं तर हास्यच येणार, ते हसवणार, असं त्यांचं व्यक्तिमत्व. अशा दोन्हीही महान व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करण्याचा योग आलाय. त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि शिक्षक मैत्री प्रतिष्ठाननं मलाही त्यांच्या मैत्रीमध्ये प्रतिष्ठानमध्ये सामावून घेतल्या घेतल्याबद्दल मी शिक्षक मै मैत्री परिवाराचा सुद्धा मनपूर्वक धन्यवाद, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
यांचा या ठिकाणी यथोचित अशा प्रकारचा सन्मान सत्कार या ठिकाणी शिक्षक मैत्री प्रतिष्ठान यांनी केलेला आहे. तर अरुण नाना तट हे माजलगाव तालुक्यामध्ये नोकरीला होते आणि मी मी पण सव्वीस अकरा एकोणीसशे शहाण्णवपासून माजलगाव तालुक्यात होतो. तर त्या काळामध्ये नानांना मी त्या ठिकाणी पाहत होतो आणि त्यांचं काम त्या ठिकाणी सुद्धा वाखाणण्याजोगं होतं. त्यात त्यांनी अतिशय प्रतिभाशाली अशा प्रकारचे विद्यार्थी त्यांच्या जीवनात घडवले. त्याचप्रमाणे चंद्रकांत साबळे सर म्हणजे एक उत्तुंग अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, आडसचे ते राहणार आहेत आणि त्यांचे वडील शिक्षकी पेशामध्ये होते आपल्या जिल्हा परिषदेच्या आणि एक त्यांच्या कितीतरी आठवणी आपल्या पंचक्रोशीत त्यांच्या वडिलांच्या आहेत की त्यांनी कितीतरी विद्यार्थी चांगले घडवले आणि सध्या ते डोंगरपिंपळा शाळेमध्ये मुख्याध्यापक आहेत. सरांनी त्या डोंगरपिंपळा गाव निपते सरांचं गाव, पांडुरंग नरवडे सरांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि त्या गावामध्ये ज्यांनी नोकरी केली त्यांना माहिती की ते किती जबरदस्त गाव आहे. माने सरांचं सुद्धा ते गाव आहे. तर त्या गावामध्ये
त्या गावचे ते आहेत.
हे चंद्रकांत साबळे सरांचं त्या ठिकाणी एक ठसा कामाचा त्या ठिकाणी उमटलेला आपल्याला दिसून येतो की ते तेथील शिक्षक, विद्यार्थी आणि त्या गाववाले यांच्यावर एक अशा प्रकारची कमांड त्यांची त्या ठिकाणी बसली गेली आणि खरोखरच त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केलेलं दिसतं. मी एके दिवशी खास वेळात वेळ काढून एक आठ चार पाच तास तिथं होतो. तर त्या काळामध्ये त्यांचा परिपाठ पाहिला, त्याच्यानंतर अध्यापनाची पद्धत, टोल देण्याची पद्धत, विद्यार्थ्यांची शिस्त हे खूप जवळून बघितलं आणि सरांनी ते पण मला पाहू दिलं, एक विशेष महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे चंद्रकांत साबळे सर हे एक एक रत्नच म्हणायचं आपल्या ह्याच्यामधले आणि अरुण तटसर सुद्धा, अरुण तटसर तर म्हणजे रत्नातले रत्नच म्हणायचं.
हिरा हिरा.
तर अशा प्रकारे हे अतिशय गुणी व्यक्तिमत्व आता खुर्चीवर आलेले आहेत आणि खरोखरच सर म्हणजे केंद्र प्रमुख म्हणून जे विद्यार्थ्यांची गुणवत्ता किंवा शाळा तपासणी याला नक्कीच सर न्याय देतील आणि आमच्या ज्या आर्थिक बाबी असतात पगारी संदर्भात किंवा जी पी एफ असेल काय असेल तर त्यांची एक चुणूक त्यांनी अशी दाखवली की काल नुसता प्रस्ताव दिला दिला आज त्यांनी ऑफिसला दाखल पण केला. तर अशा प्रकारे यांचं कार्य अतिशय चांगल्या प्रकारचं आपल्याला दिसून येतं आणि खरोखरच शिक्षक मैत्री प्रतिष्ठान हे सामाजिक त्याचप्रमाणे शैक्षणिक कार्यामध्ये अतिशय अग्रेसर आहे आणि त्याचं त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व जी टीम आहे आणि बचत गटाचं त्याला वलय म्हणजे ही एक प्रकारचं एक चांगलं अशा प्रकारचं कार्य करणारी व्यक्ती या ठिकाणी एका ठिकाणी जमा होऊन त्यांचं सगळ्यांचं एक हार करण्याचं काम विजयकुमार रापतवार सर यांनी केलेलं आहे. तर सरांचे खूप खूप धन्यवाद आणि सर्व मैत्री प्रतिष्ठानचे सुद्धा खूप खूप धन्यवाद.
भावठाणा केंद्रात जे काही नुकतेच रिक्त झालेली पदं होते आणि कुठलं व्यवस्थापन चालवत असताना त्या ठिकाणी व्यवस्थापन चालणारे योग्य माणसं त्या पदाला मिळणं ही एक फार महत्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळेस काय होतंय, अनेकांच्या हातामध्ये पद गेलं गेलं जातंय, ते हौसेनं घेतात, परंतु त्या ठिकाणी काम करत असताना जी त्यांची समयसूचकता फार महत्वाची असते, ते काही आपल्या बांधवाकडे नसते. अशा वेळेस मग ते विस्कळीतपणा जो निर्माण होतो, मग त्याच्यामुळं बरेचसे काही प्रश्न उद्भवतात. तर मला या ठिकाणी एक सांगावं वाटतं की प्रथमतः मी एक पाच शब्द या दोन व्यक्तीबद्दल बोलतो आणि त्या पाच शब्दामध्ये त्यांचं सर्व काही आपल्याला या ठिकाणी कळून चुकत. मातृत्व आहे, पितृत्व आहे, दातृत्व आहे, नेतृत्व आहे आणि कर्तृत्व, हे पाच शब्द या दोन विभूतीजवळ आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी भावठाणा केंद्रामध्ये रिक्त झालेले जे पद आहे त्या पदाला योग्य माणसं ज्या पदावर बसायला पाहिजे. आता आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक की ज्यांनी आम्हाला, आम्ही जे इथं उभा टाकून बोलतो ते केवळ हे त्यांच्यापासूनच आम्हाला मिळालेलं आहे.
संघटनेचं बाळ दिले.
त्यांनी बाळकडू आम्हाला दिलेला आहे आणि खरोखरच त्याला पण आम्ही न्याय देण्याचं काम त्यांनी पाहिलेलं आहे. एक संघटनेचे एक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे ते अध्यक्ष होते, मी सचिव होतो. खांद्याला खांदा लावून आम्ही तो काळ खरोखरच आता काहीच नाही. संघटना म्हणलं तर कुठं कोण दिसत नाही, येत नाही, जात नाही, काही नाही. आयुक्त सर आहेत, इथं सगळी कंपनी जुनी माणसं की जे आमच्या वयामध्ये येतात, इथं सगळेच आपण आहेत. आपण हाक मारले की पन्नास ते शंभर शिक्षक जमा व्हायचे. आजची ती परिस्थिती राहिली नाही. कुठलाही प्रश्न असला तर पुढे यायचं काही विषय राहिला नाही. पण त्या काळामध्ये अति कठीण परिस्थितीमध्ये संघटनेचे पद सांभाळलेले आहेत.
आणि ते करत असताना फक्त ते पदच सांभाळले नाही, पण ज्या ठिकाणी आपण काम करत आहोत, ज्या शाळेत काम करत आहोत, त्या शाळेमधल्या मुलांना पण न्याय देण्याचं काम त्याबरोबर केलेलं आहे. आम्हाला तर वाटतं की अंबाजोगाईमध्ये आपल्या जवळजवळ एक टक्का माणूस असं दिसणार नाही की संघटनेच्या नावावर माणसं आपल्या अंबाजोगाईत फिरायलेले किंवा ऑफिसमध्ये आलेले, मला तर आतापर्यंत काही दिसले नाही. आणि खरोखरच या ठिकाणी आदरणीय साबळे सरांना आपल्या केंद्राचं केंद्रप्रमुख पद दिलंय. खरोखर घर सांभाळायचं म्हणलं की त्या कर्त्या पुरुषाला सगळ्याच्या अडचणी फार समजणं महत्वाचं आहे. त्या फील्डवर काय अडचण त्या समजणं महत्वाचं आहे. ऍडजस्टमेंट करून घेणं हे फार महत्वाचं असते. आता कुठल्या अडचणी कधी कुणाला उद्भवत्या आणि तुम्ही मी एक पदावर आहे, मी असा आहे, मी तसा आहे, त्याला काही अर्थ नाही. तुमचं पद शून्य मिनिटासाठी तुम्हाला मिळालंय, परंतु पदावर राहिल्यानंतर तुम्हाला इतरांना न्याय देत असताना तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन न्याय देणं म्हणजे ते पद. आणि तुम्ही जरी त्या पदावर खाली आला तरी ते पद तुम्हाला कायम चिटकून राहिलेलं असतंय, कारण तुम्ही त्या पदाला तशा पद्धतीनं न्याय दिलेला असतो.
शंभर टक्के.
पद म्हणजे फक्त पद आहे, काम करायचंय, लोकांना धारेवर धरायचं किंवा काहीतरी आहे कुठेतरी बारीक काहीतरी बघायचं, त्याला धारेवर घ्यायचं, हे म्हणजे काम नाही. मी तर म्हणेल या ठिकाणी की प्रत्येक वेळेस अधिकारी भेट देत असताना सध्या ऐंशी नव्वद टक्के काम चांगलं असू द्या, मी असं म्हणेल की अधिकारी सध्या आपले आताच्या प्रशासनामध्ये असणारे नव्वद टक्के कामाला प्रोत्साहन देऊन कधीच त्याच्या पाठीवर हात टाकत नाही, पण दहा टक्के जर काम तिथं दिसलं हे कसं राहिलं,
बरोबर
हे पूर्ण झालेलं नाही, पूर्ण करावे, हे अपूर्ण.
आणि म्हणून खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अधिकारी स्वतःला अधिकारी न न समजताच शिक्षकांनी त्या अधिकाऱ्याला अधिकारीच समजून घेत असं जर कामं केले असतंय काय बाकीचं टप्पा वेळेवर देणे वगैरे वगैरे, बाकी काहीच काम नाही. फक्त ही अडचण काय असती, वेळेवर टप्पा द्यायची. आणि हे जर घडलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने हे गाडा चालतो. गाडीचे जे चाक आहेत दोन्ही निबर चाक आहेत, ह्यातला एक बी म्हणजे दिशाहीन नाही आणि कमकुवत बी नाही. आणि त्यामुळं माझे मित्र आहेत साबळे सर, अनेक चांगल्या मित्रापैकी मी ते एक माझे चांगले मित्र त्यांना मानतो. त्याची माझी जवळ नव्हती तेव्हापासून मानतो. आता तर त्यांची माझी खूप जवळ आहे. दिवसातून एखाद्या त्यांचा फोन होतो, बसून आम्ही दोघ जण पितो चहा.
चहा थोडा उशिरा टाकायचा. काय घडलं बाबा?
आणि म्हणून या दोघांनाही
चहा म्हणायची गरज नव्हती.
आपण सर्वांनी सांभाळावं. ते तर तुम्हाला सांभाळणार आहे, त्याच्यामध्ये ते सगळ्या तालुक्याला सांभाळतात वाघ नाही, ते सगळ्या सगळ्यासाठी पळत येणारी माणसं आहेत. साबळे सरांना पण माहिती आहे आणि तुमच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे की ते अधिकाऱ्यांना सुद्धा एखाद्याला जर त्याच्या मनात आलं तर ते त्याला सोडित नाही. आणि सीओ पर्यंत सीओ इथं पळत आला होता एकदा.
ह्याच रूममध्ये.
नाही नाही सीओ ननवरे साहेब. तर त्या बाकीच्या गोष्टी सोडून द्या. खेळीमेळीच्या वातावरणात जसं तुम्ही आता आनंदाने त्यांनी स्वीकारले तेही स्वीकारतील. काम करत राहा, काम केलंच पाहिजे. कुणी आपलं बी आलं तर त्याला अडचणी नाही ना, उलट जास्त काम करायचं. आपला माणूस आलाय म्हणून जास्त काम करायचं. त्याच्या कसं असतंय एखाद्या वेळेस खूप.
भावठाणा केंद्रातील माझे सगळे सहकारी बांधव व शिक्षक मैत्री प्रतिष्ठानचे माझे जवळचे मित्र म्हणण्यापेक्षा लहान बंधू रापतवार, आमचे देवकते सर, बांडे, सगळे जुने आहेत. आता सगळे नावं घ्यायला सगळे मी सगळे ज्युनियर आहे.
सगळे नाव पाठ आहेत ना.
आता मला वाटतं आयुष सर सोडले तर मीच सगळ्यात सिनियर आहे. <laughs> त्यामुळं आपल्या विनंतीला मान देऊन आणि प्रशासनाचाही मान ठेवून या ठिकाणी रोडे साहेबांनी, पप्पांना, सगळ्यांनीच आपण मला सांगितलं की तुम्ही घ्या, सहकार्य करू. त्याप्रमाणे मी हा चार्ज घेतलेला आहे. तट सरांनी केंद्रीय मोहाचा चार्ज घेतलेला आहे. आतापर्यंतच्या या चर्चेच्या उहापोहातून एवढंच दिसून आलं, जो काही तुम्हाला त्रास झाला असेल मागील काळामध्ये, झाला नसेल ती गोष्ट अलीला, पण या पुढील काळामध्ये माझ्या आणि तट सरांच्या वतीने मी बोलतो, कुठलीही अडचण कधीही तुम्हाला येणार नाही, कसलीच. त्यांना कुठं अडचणीत आले तर मी आहे, इथपर्यंत नाही सर, मी बीडापर्यंत आहे. आपल्याला सहकार्य करणारा ऑफिस आहे, इथं रोडे साहेब बसलेले, कुठलीच कुणाला अडचण येणार नाही. हे शंभर टक्के ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो, कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि तुम्ही आताच मनियार सर म्हणल्याप्रमाणे जे काही काम आहे ते फक्त वेळेत करा. मी वेळेचं बंधन पाळणारा माणूस आहे, एवढं मात्र नक्की तुमच्या वेळेच्या बाबतीत तुम्हाला कधी बोलू शकतो, कारण वेळ ही अतिशय महत्वाची सर. ज्यानं जीवनात वेळ पाळली नाही तो आज माझे इथं कोरकर आहेत, त्यांना विचारा, मी सकाळी साडेनऊ सव्वा नऊला शाळेत असतो, त्यांच्या अगोदर शाळेत असतो. आणि मी एक माझं कुटुंब म्हणून माझी शाळा सांभाळली. माझे शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, गावकरी असतील, कुणाला कुठपर्यंत येऊ द्यायचं दारापर्यंत हे मी ठरवले.
त्यामुळं मानेसरचं गाव किती बी असलं उन्हाळ तरी त्याला जागेवर आणण्याचं काम केलेलं आहे. जवळगावला मी दोन वर्ष होतो सर, तिथं तर एवढं फाटलेलं होतं की पोलीस स्टेशन पर्यंत गावकरी गेलेले होते, पण गळ्यात गळे घालायला लावले मी विरोधकांना एकमेकाचे, आणि ते रडले ढसढसा एकमेकाचे. काम करण्याची पद्धत आपली असते, कुणाला काय ट्रीटमेंट द्यायची हे आपल्यावर अवलंबून असतं, आणि हे तर सगळे माझेच आहेत ना, त्यामुळं तुम्हाला वेगळं काही आमच्याकडून मिळेल अशी तुम्ही काही म्हणजे असं गैरसमज ठेवू नका. बुधवार नंतर मी एखाद्या शाळेला भेटी देईन, कारण माझी एक एकच भेट होईल आणि ती त्या भेटी तुमच्या शाळेची भेट प्लस माझं निमंत्रण यासाठीच ती असेल. त्यामुळं कुणी कुठलाही काही मनामध्ये न ठेवता अगदी मोकळ्या मनानं काही अडचणी असतील, वैयक्तिक असतील आणि ऑफिसच्या बाबतीत असतील, बिडापर्यंत सहकार्य करायला मी तयार. मला कुणाच्या दोन रुपयात मी कधी अपेक्षा आजपर्यंत केलेली नाही, स्वतःच्या पैशानं हे मला म्हणताय चार डिझेल तरी त्याला टाकायला हवा, गरज नाही. आपण जसा तुम्ही माझ्या एवढ्या प्रेमानं इथं सत्कार केला, खर्च केला, तसा आपण आपल्यासाठी जर एखाद्यासाठी करत असाल तर त्याची अपेक्षा आपण का ठेवावी? या तुमच्या घातलेल्या फेट्याखाली आणि शालीखाली मी माझं काम व्यवस्थितपणे पार पाडील. शिक्षक मैत्री प्रतिष्ठानला माझी एक सूचना आहे, बाप्पानं ती व्यक्त केलं आता की संघटना नामशेष झाली, हे निश्चित आहे. आम्ही ज्यावेळेस संघटनेत होतो सर, अधिकाऱ्याला धरायला कमी केलं नाही, मारायला कमी. आज एकाची हिंमत इथं नाही दारात उभी राहील. आणि काय झालंय, कपल झाले, पैसे देऊन काम करून पैसे मागायचे आजपर्यंत हिंमत आम्हाला कधीच कोणत्या ऑफिसला साहेब तिकडे बिल होते आपण पैसे कधीच नाही. आजपर्यंत कुठं पैसा द्यावा लागलाय आणि आपल्याला काम करून घ्यावं लागलाय असं हे आमचं ते नैतिक वजन आहे. त्यावेळेस जे आम्ही निर्माण केलेलं आहे तसं तुम्ही निर्माण करा. तुम्ही शिक्षक मैत्री प्रतिष्ठान इतर जसं कार्यात वाहून घेता तसं शिक्षकांसाठी एक संघटना म्हणून तुम्ही वाहून घ्या आणि हिचा विस्तार करा, चांगलं संघटन करा, मजबूत करा. काळ कुणासाठीही चांगला नाही सध्याचा, त्यामुळं संघटन अतिशय गरजेचं आहे सर. तुम्हाला प्रत्येक गावात त्रास आहे, प्रत्येक शाळेत त्रास आहे, आहे का नाही गावात?
आहे.
आणि हे जर सगळं आपल्याला निपटायचं असेल आणि स्वाभिमानानं नोकरी करायची असेल तर आपल्याला संघटन केल्याशिवाय पर्याय नाही. आज तुम्ही चार लोक जोडले केंद्रातले, केंद्रातले चार चारचे चारशे करा तालुक्यामध्ये. आणि आमचंही कुठं सहकार्य लागलं तर आम्ही तुम्हाला निश्चित करू. रिटायर झालो म्हणजे काही बाहेर जाणार नाही, निश्चित तुमच्या बरोबर आणखी बाप्पाला आणि जसं खांद्याला खांदा तसंच खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर आम्ही पुन्हाही काम करू.
नाही नाही.
कुणालाही कसलाही केंद्रात त्रास होणार नाही. फक्त वेळेचं महत्व जाणा. तुम्हाला जर मी सांगितलं की बारा पर्यंत मला टपाल मिळालं पाहिजे तर तेवढं टपाल मिळावं ही अतिशय आग्रहाची विनंती माझी.
हो
बाकी कुठलंही काही मिळणार नाही आणि ह्यांच्या बाबतीत कुठलाही आर्थिक त्रास तुम्हाला होणार नाही याची ग्वाही मी देतो त्यांच्याबरोबर. ती जर मला म्हणले साबळे सर तुम्ही असं म्हणला तर असं होईल तर माझं मी बघत नाही, एवढं निश्चित. तुम्हाला इथून पुढे मागील काळात काय झालं हे मी बोलणारच नाही, फक्त पुढील काळ तुमचा कसा सुखकर होईल या दृष्टीने आम्ही दोघंही प्रयत्न करू. आपण या ठिकाणी मला बोलावलं, माझा सत्कार केला, केंद्रीय मुख्याध्यापकांचा सत्कार केला, त्याबद्दल आपला मी शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
होय ना, आपलं थोडं अर्धा तास आपण आपले सगळे बांधव लेट झाला आज, पण सर्वांनी अतिशय मनातून उत्स्फूर्तपणे या ठिकाणी येऊन या दोन्ही मान्यवरांचा सन्मान, ह्याला म्हणायचं हृदय सत्कार, हृदय सत्कार, म्हणजे मनातून आहे, कोणाला गडबड नाही.
घ्या घे आठ दहा दिवस घे.
आता साधू सरला त्यांच्या मुलाच्या ऍडमिशनची गडबड असल्यामुळे गेले ते. दोनच गोष्टीचा उपयोग या ठिकाणी करील. बाप्पा, आपण जो आम्हाला मार्गदर्शनपर सल्ला दिला, खरं तर संघटनेचं बाळकडू आम्ही तुमच्याकडून घेतलेला आहे. शिक्षक संघात तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करीत असताना बाप्पा असतील, तुम्ही असताल, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या कार्यास सुरुवात केली आणि आपण जी खंत दोघांनी बोलून दाखवली तीच कुठंतरी मनाला खंत वाटली की आपलं कसल्याच प्रकारचं संघटन नाही, शिक्षक विखुरलेले आहेत, जे ते वैयक्तिक स्वार्थानं या ठिकाणी वेळे झाल्यासारखे झालेले, संघटनेचा अध्यक्ष होणे, आपल्या बायकोला वेतनवाढ घेणे, आदर्श पुरस्कार घेणे, आपले आपले कामं करणे, एवढंच जो काही तो अजेंडामधल्या काळामध्ये चालला आणि लोक संघटनेपासून दुरावले. त्यांनी सांगितलेलं एक मोठं कारण सुद्धा तेच आहे की अंबाजोगाई तालुक्यामध्ये मोस्ट कपल आहे, मग कशाला बाबा उगा आपण ॲग्रेसिव्ह होऊन वागलो भांडलो तर आपल्या मंडळीला त्रास होईल, असो ते काय हे जाणवल्यामुळं ते थोडंसं आम्ही एकत्र येऊन देवकत्ती असतील, मी असेल, बाप्पा असतील, नाईक सर असतील, यांनी एकत्र येऊन आपलं काहीतरी असलं पण मग काय करता येईल किंवा आपण शिक्षकांतले मित्र म्हणजे मित्र म्हणजे रक्तापेक्षा श्रेष्ठ नातं ज्याला म्हणलं जातं ते मित्र आपण जोडू आणि आपलं संघटन तयार करू. अशा पद्धतीने बाप्पा आम्ही थोडंसं ध्यास देऊन तिथे नोंदणी केली आणि नोंदणी करत आम्ही काम चालू केलं. तुम्ही म्हणतात ते गोष्ट की तुम्ही सामाजिक कार्य करता, तुम्ही सगळं करता, संघटनेकडे सुद्धा करा. ते बाप्पा तिची सुरुवात आम्ही परवाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या जे शासनाचा आदेश आला त्या आदेशाच्या विरोधामध्ये आम्ही निवेदन देऊन तिची सुरुवात आम्हालाही जाणवलं की आपण कुठंतरी संघटनेच्या बेसवर येऊन काम केलं पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी सुटल्या पाहिजे. कारण शासनाचे धोरणं काय झालंय की कुठलंही यायला की कंपल्सरी ते व्हॉट्सअप बघायला वेळ नाही लोकांना, पण ते एवढं फेकायले, हे करा ते करा. आणि ज्या काही संघटना आहेत ते कॉपी पेस्टमध्ये बेजार आहे, फील्डवर येऊन वर्क करायला कोणी तयार नाही. आता मनियार बाप्पा आहेत पण ते सिनियर आहेत, आता म्हणजे काळ संपत आलेला आहे आणि थोडीशी परिस्थिती बी बघितली तर त्यांच्याकडे प्रशासकीय पदभार आहे. ते एक आपलं असं संघटन व्हावं आणि आपल्या बांधवाच्या अडीअडचणीलाही आपण उभा राहावं. शिक्षक मैत्रीचा मूळ उद्देश तोच आहे की शिक्षकांना येणाऱ्या प्रशासकीय अडचणी, खाजगी आयुष्यातल्या अडचणी, कौटुंबिक अडचणी या सगळ्यामध्ये मदत करण्यासाठी आपण हे उभारलेलं आहे. या माध्यमातून आपण आरोग्याविषयी, दवाखान्याविषयी अतिशय उत्तम अशी सेवा आपण गेले सहा वर्ष झाली केलेली. बाप्पा रात्री बेरात्री कोणाचाही आपल्या मित्रपरिवारातला शिक्षकातला फोन आला, दवाखान्याची गरज पडली, रक्ताची गरज पडली, कोणाचे काही प्लॉटचा मॅटर आहे, कोणाचे काही कुटाणे झालेले आहेत, कोणाचा आर्थिक मॅटर आहे, आपल्यापर्यंत जी बी आले त्या लोकांना आपण चाकुरीच्या बाहेर जाऊन मदत करायचं काम आम्ही या माध्यमातून केलं. आपण आजच बघितलं की आमच्याकडं पाच लोक आपण या प्रतिष्ठानमध्ये जॉईन केले, आम्ही कन्व्हिन्स केलं. निकम सर तुमच्यासारख्या चांगल्या माणसाची आम्हाला गरज आहे, देशपांडे सर तुमच्यासारख्या चांगल्या माणसाची आपल्याला गरज आहे, मोरे सर तुमच्यासारखी कल्पकता असलेले माणसं आपल्याला पाहिजेत, गायके सर सारख्या गणित पक्का असलेले, ज्याला की आयुष्यातलं गणित एका चाकोरीत चालणारे माणसं आपल्याकडे असले पाहिजेत, जेणेकरून या संघटनाचं एक नैतिकता चांगली वाढेल आणि अशा दिग्गज लोकांच्या कल्पकतेनं आपल्याला चांगल्या प्रकारे काम करता येईल. म्हणून आपण या ठिकाणी हे नवीन लोक जोडलेले आहेत. आज मी या ठिकाणी अध्यक्ष या नात्याने तोंडी म्हणजे फक्त शब्द सुमनाने मी या सदस्यांचं आज या ठिकाणी स्वागत करतो. आपलं या प्रतिष्ठान परिवारामध्ये सदस्य म्हणून, आपले बंधू म्हणून, एक मित्र म्हणून आपले आम्ही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. तुमचा यथोचित स्वागताचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा. आणि एक थोडंसं आपली खाजगीतली बाब बोलतो की आपल्या या प्रतिष्ठानचे दोन सदस्य इरफान सर आणि तौर सर या दोघांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाले आहेत वेगवेगळे. त्यांचा आपल्याला सन्मान करायचा आहे आपल्या प्रतिष्ठानच्या वतीने. तर त्या कार्यक्रमामध्ये आपण आपले अजून तिघ जण, मला आज शेरेकर सरांचा दोनदा फोन आला की आम्हालाही त्याच्यामध्ये सदस्य करून घ्या. परळीतून दोन फोन आले हे पाहून की आम्हाला जॉईन करा. तर हे संघटन वाढविणे ही काळाची गरज आहे. आणि बाप्पासारखे अनुभवी माणसं सुद्धा आपल्याला तेच सल्ला द्यायले की तुम्ही संघटन वाढवा. संघटन वाढविले की एक ताकद निर्माण होते. आज आपल्याला सकाळी दहा वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत आपल्या डोक्याला हेडॅक झालेला आहे. शासनाचे वेगवेगळे चाकोरीच्या बाहेर म्हणजे आपलातून असे कार्यक्रम आपल्यापर्यंत यायलेत, गावातून वेगवेगळ्या कृत्या लढून आपल्याला कशा पद्धतीने आपली हरासमेंट केली जाईल, आपल्याला बेजार केलं जाईल. मीडिया जर बघितला तुम्ही, वर्तमान बघितलं, वर्तमानपत्राचं क्षेत्र असेल, सोशल मीडिया असेल, खूप पगारी झाल्यात, काम करणं झाले. म्हणजे परिस्थिती काय, लोक करायलेत काय, समाज आपल्या विरोधात आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला संघटनाशिवाय पर्याय नाही. वीस पटाच्या शाळेची जी शासनानं परिपत्रक काढलं तिथं सुद्धा आपण एका पत्रकाद्वारे मागणी केली, त्याच्या बातम्या दोन दिवसामध्ये सगळ्या पेपरमध्ये येतील की ते रद्द करा म्हणून आपण मागणी केलेली आहे. बाप्पा, अशा छोट्या छोट्या आपण ऍक्टिव्हिटी करीत राहिलं तर शासनाचं सुद्धा आपल्याकडं लक्ष वेधण्याचं काम, आपली ताकद छोटी आहे, आपण तालुक्यापुरते मर्यादित आहे, पण बाप्पा म्हणल्याप्रमाणे आपलं संघटन परळी, धारूर आणि माजलगाव तालुक्यातून आपल्याकडं खूप लोक इच्छुक आहेत सदस्य व्हायला, पण आपल्याला ते झेपेल का नाही, आपल्याला मॅनेजमेंट कशी करावी लागेल, याच्यामुळे आपण थोडंसं थांबलो होतो, वेट अँड वॉच. पण आपण आता विस्तार चालू केलेला आहे आणि त्या पद्धतीने बाप्पा तुमच्या सूचनेप्रमाणे आम्ही संघटनेच्या पातळीवर जाऊन काम करण्याची सुरुवात आम्ही गेल्या महिन्यापासून केलेली आहे. इथून पुढे जेही शिक्षक बांधवाला अन्यायकारक बाब घडेल, खाजगी आयुष्यात घडेल, शासकीय बाबतीत घडेल किंवा अजून कुठं घडेल, त्या ठिकाणी निश्चित शिक्षक मैत्री हातात हात घालून त्या ठिकाणी उभारल्याशिवाय राहणार नाही. आपण आमच्या विनंतीला मान दिला, आमचं पुन्हा फुलाची पाकळी स्वीकारून आमचा सन्मान स्वीकारल्याबद्दल आम्ही या ठिकाणी शिक्षक मैत्री परिवार तुमचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि सर्वांची परवानगी घेऊन थांबतो आणि सर्वांचे परत एकदा आभार मानतो. वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी वेळ दिला. बाप्पा आहेत, बाप्पा संघटना वेगळी असली दिली एक आहे बोले तू आप्पा आहेत. मिटकरी आप्पा तर कोविडमध्ये आम्ही ज्यावेळेस दवाखान्याला मदतीसाठी आवाहन केलं, आप्पा स्वतःहून फोन आला, आम्हाला जॉईन करा, ऑनलाईन मदत. बाप्पा आपण अडीच लाखाची मदत केली त्यावेळेस कोविड सेंटरला. हे हे होऊ शकतं, पण सगळ्यांनी मनावर घेतल्यास आणि आपलं असंच कार्य आपण अखंडपणे चालू ठेवू आणि शून्य मिनिटात थांबतो. सर्वांचे हार्दिक आभार.